राज्यात कमी दाबाचा प्रभाव जाणवत असल्यानं मागील 2 दिवसांपासून अवकाळी पावसासाठी पोषक वातावरण तयार होत. कमी दाबाचा पट्टा पश्चिम बंगालपासून छत्तीसगड, विदर्भ आणि दक्षिणेकडील केरळपर्यंत पसरलाय. या पट्ट्यामुळे बंगालच्या उपसागरातून येणारे बाष्प आणि उत्तरेकडून येणारा कोरडा वारा या वातावरणातील बदलांना कारणीभूत ठरतोय. आपण पावसासंदर्भातील ही महत्त्वाची बातमी पाहतोय. आजही राज्यातील तुरळक भागात पावसाचा इशारा देण्यात आलाय. राज्यात सध्या कोरडं वातावरण आहे, कुठंही ढग नाहीत. मात्र दिवसाच्या प्रगतीसह काही जिल्ह्यांमध्ये ढगाळ हवामान होईल आणि पावसाचं वातावरण तयार होईल. गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर जिल्ह्यांमध्ये हलका पाऊस होण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात तापमानात वाढ होईल. मराठवाडा विभागात तापमान साधारणतः 38 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता आहे. पुढील 24 तासात पाऊस होणाऱ्या तालुक्यावर एक नजर देऊया. देवरी, कोरची, अहेरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली आणि मुलचेरा या तालुक्यांमध्ये येत्या 24 तासांमध्ये पावसाची शक्यता अधिक आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.